एकही या खासदारांनी, नवचर्चित खासदारांनी किंवा इतर खासदारांनी कोणी महाराष्ट्राच्या छत्रपतींचं नाव घेतलं नाही. अरे लाज वाटती तर कशाला छत्रपतींचे फोटो वापरता, कशाला नाव घेता, कशाला त्यांच्या जयंतीत तुम्ही उभे राहता? अ? संसदेत सारख्या ठिकाणी जर तुम्ही छत्रपतींचं नाव घेऊ शकत नाही तर तुम्हाला छत्रपतींचा फोटो सुद्धा लावायचा अधिकार नाही. आम्ही यांचा देखील निषेध करतो आणि सरकारने यावर कठोर कारवाई करून एक नव नवीन कायदा तयार करावा और अशा विटंबना, अशा विकृत व्यक्तींना जे महापुरुषांचा अपमान करता त्यांच्यावर कठोर कारवाई करता अशी आम्ही सरकारला विनंती करतो या ठिकाणी.
जय भवानी, जय भवानी, शिवाजी महाराज की जय, भवानी जय, भवानी, भारत माता की वंदे वंदे.
महापुरुषांची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करा. पुणे हडपसर परिसरातील ससाने नगर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर बारा जून या दिवशी सायंकाळी सात वाजता एका समाजकंटकाने दगड भिरकावला. त्यामुळे सर्व शिवभक्त तसेच हिंदू यांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. या घटनेच्या निषेधार्थ पिंपळगावी अठ्ठावीस जून रोजी सकाळी अकरा वाजता शेकडो शिवप्रेमींनी मुंबई महामार्गावर रास्ता रोको करून जन आंदोलन केले. दरम्यान महापुरुषांची विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर कठोर कारवाई करावी आणि या कृत्याच्या मागे आणखी कोण आहे याचे सखोल अन्वेषण करावे अशा मागणीचे निवेदन तहसीलदार यांचे प्रतिनिधी मंडळ अधिकारी सतीश बोडके यांना देण्यात आले. यावेळी शेकडोंच्या संख्येने शिवप्रेमी व हिंदू समाज बांधव उपस्थित होते.
वर्षाची शिक्षा या ठिकाणी नवीन तरतुदीनुसार आहे, परंतु अजून त्याला अटकही नाही, कोणत्या प्रकारची कार्यवाही नाही. मी सरकारला या ठिकाणी आश्वासित करतो, जो कोणी हे समाजकंटक असतील त्यांना लवकरात लवकर पकडून त्यांना अटक करून ही शिक्षा त्या ठिकाणी व्हावी आणि भविष्य काळामध्ये असा प्रयत्न कोणी करू नये अशा प्रकारचा निषेध आम्ही पिंपळगाव शहराच्या वतीने या ठिकाणी करतो.
छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. अशा महापुरुषाच्या पुतळ्यावर दगड दगडफेक करून जे समाजात तेढ निर्माण करायचं काम कोणी सम समाज संतुष्ट करत असेल तर त्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज रस्ता रोको आंदोलन चालू आहे.